नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काहीतरी खास आहे. रडू आलं तरी रड, पण लढ तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया रचतील याच्यावर नक्कीच विश्वास ठेवा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन सोसायची तयारीही असावी लागते. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझं भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहत असतात. व्यक्तिमत्व जर सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. माऊली सांगतात, नेती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक देण्याकरिता तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. परिस्थितीच्या हातातली कधीच कठपुतळी बनू नका, कारण परिस्थिती बदलण्याची ताकद तुमच्यात नक्कीच आहे. उपाशी पोट, रिकामा खिसा आणि फसलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा नक्कीच शिकून जात असतं. परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही तुम्हाला अपयश अनुभवायला मिळणार नाही. त्या क्षणासाठी मेहनत करा भक्तांनो, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला म्हणाल, कठीण होतं पण मी करून दाखवलं. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास एकांतात होत असतो. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेलं पुस्तक आणि दुसरी म्हणजे भेटलेले माणसं. फुल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्यांच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. नेहमी स्वतःसोबत पैज लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर अहंकार हाराल. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाहीत, तर एका हाताने द्यावं आणि दुसऱ्या हाताने घ्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टांस तो कारणीभूत ठरतो. म्हणूनच देवाणघेवाण सुरू राहिलेच पाहिजे. आयुष्यात पुढे जायचे असेल तर फालतू वाद वाढवण्यापेक्षा.
हा तुझं बरोबर म्हणून बाजूला झालेलं कधीही चांगलंच असतं. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातलं तेलही कमी असतं. आपल्या आयुष्यातील घोडदौडीत आल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडेही लक्ष द्या, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल, पैसा असेल, पण ती माणसं नसतील. नेहमी लक्षात असू द्या, सुरुवात करायची असेल तर आजपासून करा. उद्यापासून करू म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. कधीच कोणावर अवलंबून राहू नका. जे करायचे ते स्वतःच करून दाखवा. दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यास आपण स्वतःची क्षमता विसरत असतो. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य कदापिही जगू नका. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. मेहनत नावाचा मित्र सोबत असला की अपयश नावाच्या शत्रूची आपल्याला भीती वाटत नसते. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, ज्या गोष्टींना माणूस नाकारत असतो खरं तर तीच गोष्ट त्याला मनापासून हवी असते. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का होईना पण त्यात घास असावा सुखाचा. खरंच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सर्व काही व्यर्थच आहे. जर यशाच्या गावाला जायचे असेल तर अपयशाच्या वाटेनेच तुम्हाला प्रवास करावा लागेल. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच देईल. जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असं वाटत असेल, लक्षात ठेवा की विमानालाही वर जाण्यासाठी वाऱ्याच्या विरुद्ध जावे लागते, नक्की वाऱ्याच्या बरोबर. आयुष्यभर आनंदाने जीवन जगण्यासाठी ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. स्वभाव हा कोकणच्या हापूस आंब्यासारखा पाहिजे. जो राजवाड्यात जेवढी चव देतो ना, तेवढीच तो झोपडीतसुद्धा देतो. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे नम्रता, चारित्र्य आणि माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवना जीवायला जीव देणारी जीवाभावाची माणसं जोडा आणि जपा, तीच आपली खरी संपत्ती आहे. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्हीही आवश्यक असतात. चांगल्या मनाने नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकून राहत असतात. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. स्वतःच्या जीवावर जगायला शिका. थोडीशी फाटेल पण अभिमान नक्कीच वाटेल.
हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं, म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झाला तर तो तितकाच बोचत नाही. जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते, मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरीण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. तुमचा वजीर गेला म्हणजे तुम्ही खेळ नव्याण्णव टक्के हरलात असं भ्रम काढून टाका. एक प्यादासुद्धा तुमचं नशीब बदलू शकतं, फक्त तुम्ही धाडस सोडू नका. ज्यांना स्वप्न पाहायची असतात त्यांना रात्र मोठी हवी असते. ज्यांना स्वप्न साकार करायची असतात त्यांचा दिवस मोठा हवा असतो. जीवनामध्ये तुमच्या चांगल्या कामांबद्दल जर कोणी प्रशंसा केली नाही तर दुःखी होऊ नका, कारण दोन्ही अशा जगण्या जगामध्ये राहतात तिथे तुम्ही तेल आणि वात जळते, पण लोक म्हणतात दिवा जळत आहे. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर त्यामध्ये सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा कसे वागतो याला अधिक महत्त्व आहे. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागत असतं. संघर्ष आणि संकल्पमय जीवन मराठी किंवा चांगले विचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाला बोलायला मन द्यावे लागत असते. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच आपल्याला समजत असते. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावंच लागत असतं. मनात घर करून गेलेली व्यक्ती कधीच विसरता येत नाही. घर छोटं असेल तरी चालेल, पण मन मात्र मोठं असलं पाहिजे. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजावं आपण यशाच्या अगदी जवळ आहोत. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधी ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करत असतात. जेव्हा तुमच्याकडे पैसा येतो ना तेव्हा तुमच्याकडे इज्जतसुद्धा येते. इज्जत तुमच्याकडे तुम्हाला बघून नाही तर पैशाला बघून येते. त्यामुळे माणसं जरा कमी कमवा पण पैसे जरा जास्तच कमवा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मळकट आणि गबळ्या कपड्यात जर आपल्याला लाज वाटते तर मग मळकट आणि गबळ्या विचारांची सुद्धा आपल्याला लाजही वाटलीच पाहिजे. जे लो जे लोक तुमची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करतात त्यांचा निकाल लावायचे सामर्थ्य स्वतःजवळ नक्कीच ठेवा. दुसऱ्याच्या हितासाठी आपला जीव गेला तरी पर्वा नाही असा विचार मनात येणे मोठ्या भाग्याचे लक्षण आहे. आयुष्यात चांगली माणसं न कळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा खेळ असतो.
नेहमी लक्षात असू द्या, पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट हे सापडतच असते. हजार वर्षात तारीख एवढीच बदलली आहे. तेव्हा दगडाचे होते, आता माणसे दगडाचे आहेत. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येकाच्या अंगी कोणता ना कोणती खुबी लपलेली असते. ती ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि चांगल्या अंगी लपलेले चांगले गुण जगासमोर तुम्ही नक्कीच मांडा, खूप फायदा होईल. असामान्य माणसांची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही पर्वा किंवा भीती नसते. सौंदर्य केवळ कोणत्याही वस्तूत नसते, तर पाहणाऱ्यांच्या दृष्टीत असते. जर आपल्याला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. उन्हात काचेचे तुकडेसुद्धा चमकूच लागत असतात. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्या ज्यांना तुम्ही आवडता त्यांना तुमच्या स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला देखील तयार होणार नाहीत. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका. अपयशापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. कार्यात यश मिळो वा ना मिळो, प्रयत्न करण्यात आपण कधीही माघार घेता कामा नये. आजकाल सरड्यासारखे पटकन रंग बदलतात माणसं. अंधाराचा किंवा आधाराचा हात देताना विश्वासघात करतात माणसं. जखमेवर फुंकार मारण्याऐवजी त्यावर मीठ चोळतात माणसं. रामाचे रूप घेऊन रावणासारखे वागतात माणसं. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचे सोडत नाही. स्वामी भक्तांनो, रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तरी फक्त रक्तच बाहेर येतं, पण अश्रूंना बाहेर येण्यासाठी मनाला जखमी व्हावं लागतं. कर्मयोग म्हणजे सेवा नाही, याचा अर्थ आसक्तीपूर्ण कृतीच्या पार जाणं आहे. जर नशिबी काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होत असते. प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी पळणाऱ्याला गाठतच. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचतात ते सरळ रस्तेच असतात. हट्टी व्हायला शिका, कारण कोणी नाही माणूस एका रात्रीत यशस्वी होत नाही. माफी मागून छोटं व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. वाटेवरून चालताना वाटेसारखं आपल्याला वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागत असतं. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागते तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. जर काही सोडायचं द्यायचं असेल तर दुसऱ्यांकडून अपेक्षा करणे सोडून द्या. जीवनात सुख शोधण्याची गरज पडणारच नाही.
वाईट अनेकदा वर्चस्व गाजवू शकते, पण ते जिंकू शकत नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आयुष्याच्या वाटेवर मार्गदर्शन, प्रेरक मराठी सुविचार. परिस्थिती ओढाताणीची असूनसुद्धा नेहमी समाधानी असणाऱ्या माणसाला आयुष्यात काही कमी पडत नाही. बेस्ट बेस्ट पॉझिटिव्ह थॉट्स ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सब सबस्क्राईबही नक्कीच करून घ्या. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला असं वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतका आहे की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका ठेवू. चांगले दिवस, चांगली माणसे, चांगली वस्तू आली की माणसाने आपले जुने दिवस विसरू नयेत. नेहमी लक्षात असू द्या. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे देखील आम्हाला कळवा. जे स्वतःला रातोरात बदलतात ते दिवसाच्या प्रकाशात नक्कीच चमकतात. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशाला देखील पर्याय नाही. सहज जिंकायला मिळत असेल तर भित्री माणसेसुद्धा लढायला तयार होतात, पण पराभव समोर दिसत असतानाही जे मैदान सोडत नाही ते खरे शूर म्हणून ओळखले जात असतात. रस्त्यातील काट्यांना सरकवत राहण्यापेक्षा त्याला ओलांडून जाणं कधीही चांगलं. काट्यांना सरकावून आजूबाजूच्या लोकां नजरेत नक्कीच तुम्ही महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला नक्कीच वाया जाईल. सुखाची झोप मिळायला पण नशीब लागतं, नाही तर काहींना त्यासाठी सुद्धा गोळ्या घ्याव्या लागत असतात. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबायचं नाही. सुविचार हे तुमच्या आयुष्याला कलाटणी नक्कीच देतील. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे विचार पटत असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. चुकीच्या बाजूला उभं राहण्यापेक्षा एकटं उभं राहणं केव्हाही चांगलंच असतं. इतरांना आवडावं म्हणून आपल्या बदल करायची काय गरज आहे? आपण जसे आहोत तसेच आवडणारे कोणी ना कोणी नक्कीच भेटेल. एखाद्याला फसवणं खूप सोपं असतं, पण एखाद्याच्या विश्वासात पात्र ठरण्यास मात्र खरी कसोटी लागते. ज्यात भलेही भावना छोटी असो, पण ती कधीही खोटी नसते. कधीच कोणाची परत येण्याची वाट पाहू नका, कारण ते हरवलेले नसतात तर ते बदललेले असतात. म्हणूनच आयुष्यात आपला एक तरी विश्वासू व्यक्ती असावा. सर्वांना सावली देऊन देऊन ते आकाश कधी फाटत नाही. त्याच्या डोळ्यांत देखील होतात बदल, पण एवढ्याने ते कधी झिजत नाही. सृष्टी काहीही शांत करत राहत नेहमी, बरसताना मात्र स्वतः कधीच ते भिजत नाही.
शोधायचं असेल तर काळजी करणारे शोधा, वापर करणारे तर स्वतःहून तुम्हाला शोधत येणार. स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहत राहील. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलवलं नाही तिथे आपण कधीच जायचं नाही. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही त्या कधीच आपण ऐकायच्या नाही. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नक्कीच भाग पडत असतात. सगळ्यांना सगळं सांगू नका. माऊली सांगतात, आगीतून निघायचं आणि फुफाट्यात लोळायचं, आयुष्य ही चुका नका करू. माऊली बोलतात, कारणे सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधीच कारणं सांगत नाहीत. वास्तव्याच्या जवळ आणि विस्तव्याच्या लांब राहिलं की चटका बसतच नाही. माऊली बोलतात, कदर करायला शिका, कोणी पुन्हा पुन्हा नाही येत जीवनात. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर माऊली बोलतात, जीवनात सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणी शिकवत नाही. लक्षात असू द्या, विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जात असतो. तुम्ही नऊ वर्षाचे असा किंवा नव्वदचे, ज्या गोष्टी आपल्याला जमतच नाहीत त्या करायला आटापिटा तुम्ही करू नका. त्यापेक्षा जे चांगलं जमते त्यावर लक्ष द्या. लाख रुपयातून एक रुपया जरी कमी झाला तरी ते लाख रुपये होत नाहीत. तसेच तुम्ही आत्माला लाख माणसं भेटली पण ते लाख माणसं तुमची जागा घेऊ शकत नाहीत. एखाद्याला शब्द दिला की निर्माण होते ती म्हणजे आशा आणि एखाद्याला दिलेला शब्द पाळला की निर्माण होतो तो म्हणजे विश्वास. जसे एकाच बाजूने भाजून जशी भाकरी बनत नाही, तशाच नात्यांमध्ये एकाच बाजूने जीव लावून नातं घट्ट राहत नाही. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो तरी आपण नेहमीच चुकीचेच ठरवले जात असतो. स्वामी भक्तांनो, बुद्धीचा वापर करणाऱ्यांपेक्षा मनाचा वापर करणारे लोक चांगले असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात आणि मनाचा वापर करणारे लोक मात्र आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. लोक हे बोलतात, लोक ते बोलतात, अरे लोक बोलतच राहणार आहेत, तेही आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काहीच नाही करणार आहात का लाईफमध्ये? अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं, ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार आहे, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा कोणाच्या आयुष्यातून आपले महत्त्व कमी होते तेव्हा अपेक्षा आणि समाधान याचं अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवत असते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच नाही मिळाला पाहिजे.
मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि मला सर्वांची गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर मनुष्य आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तर तेही बरं झालं असतं. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मूळ नाही. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे. माऊली बोलतात, बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. नुसतीच भाकरी कमवणे नाही, तर कमवलेली भाकरी एकत्र बसून खाणे म्हणजेच खरं कौटुंबिक सुख असतं. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळं बर्ड्स ऑफ पॅसेज वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करत असतो. जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगायची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा, तुमचे काहीच महत्त्व राहिले नाही. जे मिळत नाही त्याची अपेक्षा असते आणि जे मिळाले आहे त्याची कदर नसते. नेहमी लक्षात असू द्या. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. वाहतो तो झरा आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस असतात. निवड आपलीच असते. देव कधीच भेटला नाही, भेटला की नाही माहिती नाही, पण देवासारखी माणसे खूप भेटली, तेही तुमच्यासारखी. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट ठरलेले असता, तेही सर्वांसाठी. वेळ काय हो, आज ना उद्या बदलून जाईल, पण आपल्याने केलेला अपमान, बोललेले शब्द आणि सोडलेली साथ कायम लक्षात राहील. कोठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हारायचं आहे हे ज्याला समजलं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय लपलेला असतो. माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि आवडला नाही तर त्याचे चांगले गुणसुद्धा आपल्याला दिसत नाहीत. असं ऐकले की श्वास बंद झाल्यावर सोडून गेलेले पण भेटायला येतात. स्वामी भक्तांनो, आयुष्यातील सर्वात कठीण क्षण तो असतो जेव्हा आपलं माणूस आपलं मन दुखावून विचारतं काय झालं, आणि तुम्हालाही हसत हसत सांगावं लागतं की काही नाही, डोळ्यात काहीतरी गेले आहे. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो.
जेव्हा माऊली सांगतात, काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधी तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, आपण ते करत राहायचं असतं. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करत असतात. धोक्याने एक छान गोष्ट शिकवली की रस जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच ठरत असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप निर्माण होत जाईल. जर यशाच्या गावाला जायचे असेल तर अपयशाच्या वाटेनेच आपल्याला प्रवास करावा लागेल. माऊली हे आपल्याला परत सांगतात. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सर्व जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. नशिबापेक्षा जास्त भरोसा केला होता काही लोकांवर, पण ते एवढे बदलले तेवढे नशीबही नाही बदलणार. स्वामी भक्त हे कमेंटद्वारे टाईप करत आहेत. असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा एक गोष्ट निश्चित हाती लागते, तो म्हणजे अनुभव. स्वामी भक्तांनो, अनुभव सांगतो, स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र नाहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमलला नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. जीवनात संपत्ती कितीही कमवाल, पण माणसं कमवण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. तुमच्या पैशाची जागा फक्त तिजोरीपुरती, पण माणुसकीमुळे लोकांच्या मनातील तुमची जागा नेहमी उच्चच राहील.
प्रगती करायची असेल.
तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावत असतो. जीभ जर ओव्हरटाईम करत असेल तर मेंदू संपावर आहे हे नक्की समजून घ्या. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहणंच योग्य आहे, कारण पूर्ण असत्यापेक्षा अर्धं सत्य जास्त घातक असतं. स्वामी भक्तांनो, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूंचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही. सगळ्यांना चांगलं समजायचं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण ही एक जग बाजार आहे. परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे.
माऊली बोलतात, ताकदीची गरज तेव्हाच लागते जेव्हा काही वाईट करायचे असते, नाहीतर जगात सर्व काही मिळवायला फक्त प्रेमच पुरेसे असते. मृत्यूपेक्षा आपल्या श्वासाला जास्त नेहमी किंमत असते. खूप माणसांचे स्वप्न हे एका विचारांमुळेच अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. माणसाचा चांगुलपणा ही एक ज्वाला आहे जी लपवलेली जाऊ शकते, परंतु कधीही विझत नाही. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक म माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. चातुर्य बुद्धी, सुंदर मन आणि दयाळू हृदय या अमूल्य गोष्टी या संपूर्ण सृष्टीत फक्त दोनच व्यक्तीकडे पाहायला मिळतात. एक म्हणजे आणि दुसरं म्हणजे जग सांभाळणारी व्यक्ती. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.